आता हे गाणं तुमच्यासाठी आणि मला तुम्हाला आव्हान द्यायचं आहे, कारण आता जे मी गाणं गाणार ना त्याच्या शेवटच्या अक्षरावरून तुम्हाला गाणं म्हणायचं आहे. वेळ फक्त दहा सेकंद आठवायला, कळलं? तयार आहात? आता दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई. ई.
नमस्कार. आदेश बांदेकरांचं चॅलेंज मी स्वीकारलंय आणि त्यांच्यासाठी मी ह पासनं गाणं गातोय. हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. हो हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. आणि न आलाय आणि आता न पासनं गाणं गाण्यासाठी मी चॅलेंज देतोय माझ्या दोन मित्रांना. त्यांचे नाव आहेत अभिजित खांडकेकर आणि प्रसाद ओक. मित्रांनो, प्लीज सहभागी व्हा, गाणं गा आणि होऊ दे झिंग झिंग झिंगाट.
ओ येस, आणि सुबोध भावेचं चॅलेंज मी स्वीकारलेलं आहे. सुबोध, तुझ्याच फिल्म मधलं गाणं नाही मी बोलत नाथा नाही मी बोलत, अक्षर आलंय त आणि त वरून गाणं गाण्यासाठी मी निवडतोय दोन व्यक्तींना. एक म्हणजे तुम्हा सगळ्यांची लाडकी राधिका अर्थात अनिता दातेला आणि माझी खूप गोड मैत्रीण संस्कृती बालगुडे हिला. त्यामुळे अनिता आणि संस्कृती तुम्ही दोघीही सहभागी व्हा यामध्ये आणि होऊ दे झिंग झिंग झिंगाट.
अभिजित खांडकेकरनी मला चॅलेंज दिलं होतं, ते चॅलेंज मी स्वीकारलंय आणि मला अक्षर आलंय त. तकदीर से बिगड़ी हुई तकदीर बना ले, तकदीर बना ले, अपने पे भरोसा है तो एक दाव लगा ले, लगा ले, दाव लगा ले. ल अक्षर आलंय आणि मी चॅलेंज करतेय तुमच्या सगळ्यांची लाडकी मायरा म्हणजेच अभिज्ञा भावेला, आमचा सगळ्यांचा लाडका सौमित्र म्हणजेच अद्वैत दादरकरला, संकर्षण कराडेला आणि विनोदवीर सागर कारंडेला. तेव्हा होऊन जाऊ दे झिंग झिंग झिंगाट.
नमस्कार. अनिता दातेंनी मला चॅलेंज दिलं होतं आणि माझ्यावरती अक्षर आलं होतं ल. ल वरनं गाणं गाण्याचा मी प्रयत्न करतोय. लाविते मी निरांजन तुळशीच्या पायापाशी, भाग्य घेऊन आली आज धन त्रयोदशी. आली दिवाळी दिवाळी पहाटेच्या त्या अंघोळी, घरोघरी जागविते माय मुल झोपलेली. परत एकदा आलेला आहे ल आणि मी टॅग करतोय ईशा म्हणजेच गायत्री दातारला आणि शेतली म्हणजेच शिवानी बावकरला आणि सोबतच डॉक्टर निलेश साबळे यांना. होऊन जाऊ दे झिंग झिंग झिंगाट.
नमस्कार. अनिताने दिलेलं चॅलेंज मी स्वीकारतोय. ल अक्षरापासून सुरू होणारं गाणं मी आता गाणार आहे. लीला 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 ला लीला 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 ला लीला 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 ला लीला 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 ला लीला लीला लीला. छ आलेला आहे. सो आता मी छ अक्षरापासून कुठलंही गाणं तुम्ही सुरू करू शकता असं चॅलेंज पुढच्या लोकांना देतोय आणि जी कोण पुढची लोक आहेत त्यांना मी खाली टॅग करतोय. सो आता छ अक्षरापासून तुम्ही कुठलंही गाणं गाऊ शकता. धन्यवाद. होऊन जाऊ द्या झिंग झिंग झिंगाट.
नमस्कार, मी गायत्री दातार आणि मला झिंग झिंग झिंगाट या चॅलेंजसाठी नॉमिनेट केले सायली संजीव आणि संकर्षण कराडे यांनी. माझ्यावरचं अक्षर आहे ल. लुका छुपी बहुत हुई, सामने आ जाना, कहाँ कहाँ ढूंढा तुझे, थक गई है अब तेरी माँ, आजा सांझ हुई, मुझे तेरी फिकर धुंधला गई, देख मेरी नजर आ जाना. सो आता मी ज्यांना ज्यांना नॉमिनेट केलंय त्यांच्यावर अक्षर आलंय न आणि आता होऊन जाऊ दे झिंग झिंग झिंगाट.
नमस्कार, मी शिवानी बावकर. संकर्षणने दिलेलं गाण्याचं चॅलेंज मी ऍक्सेप्ट करते आणि शेवटचं अक्षर होतं ल, तर ल या अक्षरावरनं मी गाणं गाते. लटपट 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 तुझं चालणं ग मोठ्या नखऱ्याचं, चालणं ग मोठ्या नखऱ्याचं, बोलणं ग मंजुळ मैनेचं, नारी ग नारी ग नारी ग नारी ग नारी ग. आता शेवटचं अक्षर आलंय ग आणि हे चॅलेंज मी फॉरवर्ड करते अक्षया देवधर म्हणजेच पाठकबाईला, ईशा केसकर म्हणजे शनायाला आणि पौर्णिमा देमंडा म्हणजेच तुला पाहते मधल्या सोन्याला. तर होऊन जाऊ देत झिंग झिंग झिंगाट.
नमस्कार, मी श्रेया बुगडे आणि मला चॅलेंज दिलेला आहे अभिज्ञा भावेनी य या अक्षरावरून गाणं गाण्यासाठी. सो here goes. यारो सुन लो जरा, हाँ अपना भी कहना, जीना हो तो अपन के जैसे ही जीना, गाड़ी बंगला नहीं ना सही ना सही, बैंक बैलेंस नहीं ना सही ना सही, टीव्ही व्हिडिओ नहीं ना सही ना सही, शूटिंग शर्टिंग नहीं ना सही ना सही. माझ्या गाण्याचं शेवटचं अक्षर आहे ह आणि मी चॅलेंज करतेय कुशल बद्रिके, भाऊ कदम आणि चिन्मय मांडलेकर यांना. होऊ दे झिंग झिंग झिंगाट.
हॅलो, मला अभिज्ञा भावे म्हणजेच मायरानी चॅलेंज केलंय आणि माझ्यावर अक्षर आहे य. यार बिना चैन कहा रे, प्यार बिना चैन कहाँ रे, सोना नहीं चांदी नहीं यार तो मिला, अरे प्यार कर ले. आता अक्षर आहे ल आणि मी चॅलेंज करणार आहे अ, तुमची सगळ्यांची लाडकी वहिनी साहेब म्हणजेच नंदिता अ, धनश्री काडगावकर हिला, राणादा म्हणजेच हार्दिक जोशीला, शिवानी बावकर म्हणजेच तुमची लाडकी शितली आणि सुयश टिळकला.
सो हाय, मला माझ्या मैत्रिणींनी वोट केलंय, अ, शिवानी बावकरनी, आणि अ, तिने अक्षर दिलंय मला ग. So here goes the song. गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना, हुलकीचा हुल तू इतके कळू दे थांबना, गुंतलेला श्वास हा सोडवू दे थांबना, तोल माझा सावरू दे थांबना, थांबना, थांबना. सरसुखाची श्रावणी की नाच रावणी वहा, गुंतण्या तूर फिरुनी आज वेडा जीव हा. सो नेक्स्ट अक्षर इज हा ह, आणि मी नॉमिनेट करते आहे अभिजित गुरुला, मृण्मयी गोडबोलेला आणि रेशम श्रीवर्धनकरला. So all the best.
Thank you so much Akshaya, तू मला चॅलेंज दिलंयस आणि माझ्यावरती अक्षर आलेलं आहे ल, आणि ल वरनं माझं गाणं असणार आहे लाजून हासणे हसून ते पहाणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे. आणि आता अक्षर आलेलं आहे ण म्हणजेच न, आणि मी चॅलेंज देतेय सन्नी दादा म्हणजेच तुमचा आवडता राज हंचनाळे, लागिरं झालं जी मधला भैया साहेब म्हणजेच किरण गायकवाड आणि पुष्कर श्रोत्री यांना. होऊ दे झिंग झिंग झिंगाट.
नमस्कार, thank you so much Akshaya Deodhar. म्हणजे तुमच्या लाडक्या अंजलीबाईंनी मला चॅलेंज दिलंय आणि माझं अक्षर आहे ल, तर ल वर मी गाणं म्हणतोय. लक लक चंदेरी तेजाची न्यारी दुनिया, झळाळती कोटी ज्योती या या या, लक लक चंदेरी तेजाची न्यारी दुनिया. तर अक्षर आलंय य. आता मी हे चॅलेंज फॉरवर्ड करतोय माझा जीवाभावाचा मित्र बरकत म्हणजेच अमोल नाईक आणि तुमच्या सगळ्यांचा लाडका अजा म्हणजे नितीश चव्हाण याला. Thank you so much.
Hi everybody, मला अनिता दातेने टॅग केलं होतं आणि माझ्यावर अक्षर आलंय ल. सो माझं गाणं आहे लिखे जन्नत से वो तेरी याद में हजारों दूरी के नजारे बन गए, म्हणजे य. आता मी अ, य शब्दासाठी चॅलेंज देणार आहे माय फेवरेट श्रेया बुगडे, अ, त्याच्यानंतर अम, अक्षया देवधर म्हणजे तुमच्या सगळ्यांची लाडकी अंजली, अ, सायली, सायलीला पण मी चॅलेंज देणार आहे. अ, आणि आता तुम्ही हा चॅलेंज स्वीकारायचा आहे आणि य वरनं सुरू होणारं गाणं गायचंय. सो होऊ दे. झिंग झिंग झिंगाट. नमस्कार, मी श्रेया बुगडे आणि मला चॅलेंज दिलेला आहे अभिज्ञा भावेनी य या अक्षरावरून गाणं गाण्यासाठी. सो your goes. यारो सुन लो जरा, हाँ अपना भी कहना, जीना हो तो अपन के जैसे ही जीना, गाड़ी बंगला नहीं ना सही ना सही, बैंक बैलेंस नहीं ना सही ना सही, टीव्ही व्हिडिओ नहीं ना सही ना सही, शूटिंग शर्टिंग नहीं ना सही ना सही. माझ्या गाण्याचं शेवटचं अक्षर आहे ह आणि मी चॅलेंज करतेय कुशल बद्रिके, भाऊ कदम आणि चिन्मय मांडलेकर यांना. होऊ दे झिंग झिंग झिंगाट.
Thank you Dhanashree, मी तुझं चॅलेंज स्वीकारलंय. मला अक्षर मिळाले न. न सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. ल हे अक्षर आलंय आणि मी पुढे नॉमिनेट करतोय अभिजित खांडकेकर, श्वेता मेहेंदळे, निखिल चव्हाण आणि राहुल मगदुम यांना. अरे होऊ द्या झिंग झिंग झिंगाट.
नमस्कार, अद्वैत दादरकर याने मला आच्छी असा त्याचा गाण्याचा शेवट करून छ हे अक्षर दिलंय आणि मी चॅलेंज ॲक्सेप्ट केलंय आणि हे आहे माझं गाणं. छोड़ आए हम वो गलिया, छोड़ आए हम वो गलिया, जहाँ तेरी एड़ी से धूप उड़ा करती थी, सुना है उस चौखट पे अब शाम रहा करती है, लटों से उलझी लिपटी एक रात हुआ करती थी, कभी कभी तकिए पे वो भी मिला करती है. छोड़ आए हम वो गलिया, छोड़ आए हम वो गलिया. सो आता मी ज्यांना टॅग केलं त्यांच्यावर अक्षर आले य. चॅलेंज ॲक्सेप्ट करा. होऊन जाऊ द्या झिंग झिंग झिंगाट.